हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज मला ना एका कस्टमरचं पूर्ण काम कंप्लीट करावंच लागणार आहे, कारण उद्या सकाळी सकाळी 8 वाजता किंवा 9 वाजताच ते न्यायला येतील, कारण त्यांना उद्या एका लग्नाला जायचं आहे. त्यामुळे मग त्या बोलल्या होत्या 1 तारखेला सकाळी सकाळीच दे मला 10 वाजायच्या आधीच, कारण की आम्हाला नंतर लग्नाला जायचं आहे, पॅकिंग पण करायची आहे. तर त्यामुळे 1 तारखेपर्यंत कंप्लीट करणं गरजेचं होतं. तर मग मी घेतला ब्लाऊज स्टिच करायला. तर ज्यावेळेस मला घाई गडबड असते ना त्यावेळेस मशीनला काय प्रॉब्लेम होतो ना माहीत नाही. आज तर ना सारखाच धागा लूप होत होता, त्यामुळे माझं जे काम 5 मिनटात व्हायचं त्याला खूप वेळ लागत होता. हा 4 टक्स ब्लाऊज आहे, 4 टक्स ब्लाऊजला पूर्ण कंप्लीट व्हायला 1 तास लागतो, पण ह्याच मला खूप वेळ लागत होता. काय कळतच नव्हतं धागा कशामुळे लुपिंग होतं आहे सारखं सारखंच. आणि त्यात रुद्राचं पण असतं, त्याला पण हे सांग ते सांग, त्याचं माझ्या मागं असतं हे काय झालं ते काय झालं वगैरे वगैरे, त्याचं सारखं सुरूच असतं. तर मग इतकं सारखं ना मला कंटाळा आला ह्या धागा सुईमध्ये वळून वळून आणि ती बॉबिन बाहेर काढून काढून आज मला खरंच इतकं थकायला झालं ना, नकोच वाटलं यार, नकोच हे शिवायला असं वाटत होतं एका टायमिंगला. तरी कधी कधी मशीनचा काहीच प्रॉब्लेम नाही, ती मला आवाज देते, बाई मला काय ऑइलिंग कर, खायला प्यायला घाल, वैताग आला मला. <laughs> तर म्हटलं, तर आधी मला काही कळलंच नाही मशीन का असं धागा एवढा सोडती, धागा का सोडती, आणि लूप झाला ना धागा मग ती फसकतो ब्लाऊज, त्यामुळे मग जास्त दिवस टिकत नाही कस्टमरला, असं असतं. मग नंतर माझ्या लक्षात आलं की हा धागा लुपिंग झाला आहे आणि मग मी ऑइलिंग करायला घेतलं, पण तोपर्यंत अर्धा ब्लाऊज पाठीमागचा पार्ट मी रेडी करत आणला होता. आणि रुद्राचं तर असतंच बघा, हे बिस्किट काढून दे, ते बिस्किट फोडून दे, हे कर ते कर, त्याचं सतत चालू असतं. त्याला ना बाकीचं जेवण वगैरे जास्त जात नाही, जेवायला कसं लागणार सोबत 2-3 घास खाणार मम्मा झालं माझं जेवण. आणि दुसऱ्या गोष्टीमध्येच बिस्किट खा हे खा, वरचं म्हटलं की नाही की त्याला सारखं दिलं तर तो थकत नाही, पण जेवण म्हटलं जरा हेल्दी काय खायचं म्हटलं की मग ते नको. तर इतका वैताग आला बघा. ही तिसरी चौथी कितवी वेळ आहे माझी बॉबिन बाहेर काढायची, माझ्या लवकर लक्षातच येत नव्हतं की नेमकं होतं आहे काय. तर ऑइल खूप दिवस झालं मशीन केली नव्हती, त्यामुळं खरखरत होतं आणि त्यामुळं धागा लूप होत होता, माझ्या काय लक्षातच येत नव्हतं. मला वाटलं या धाग्याचाच काय प्रॉब्लेम आहे म्हणून धागा बदलला, पण धागा बदलला तरीसुद्धा काय होत नव्हतं. शेवटी लक्षात आल्यानंतर मग ऑइलची बॉटल घेऊन आली आणि मशीनला आधी ऑइलिंग केलं आणि मगच स्टिच करायला घेतला. इतकं डोकं फिरतं ना कधी कधी असं झालं की मग. आणि त्यात ना रुद्राला आणायलाच गेलं की उन्हानं नुसतं ती उन्हाची तिरपी लागते रस्त्याने चालत जाताना आणि डोकं फिरतं. नेमकं त्याची शाळा 12:30लाच, मेन ऊन ज्यावेळी असतं ना त्यावेळेस त्याची शाळा सुटते, त्यामुळे मग उन्हामध्ये खरं तर खूप त्रास होतो आहे. आणि रिक्षालासुद्धा तिथे 5-10 मिनटं वेट करावा लागतो तेव्हा रिक्षा भेटतो. आणि तोपर्यंत मग ते डोक्याचं कितीही तुम्ही मी ओढणी पांघरून घेऊन गेली, तोंड बांधलं ना तरीही उन्हाच्या झळ्या लागतातच. जास्त ऊन पण सहन नाही होत आणि जास्त थंडी पण सहन होत नाही, काय करावं काय खरं नाही आहे. तर बघा रुद्राचं तर इथं कसं खेळायचं चाललं आहे. तर माझं तर ऑइल केला आणि त्याच्यानंतर मग मी धागा जाम केला, नंतर चांगली मशीन चालायला लागली. तर हा ब्लाऊज स्टिच करते तोपर्यंत तुम्हाला एक किस्सा सांगते. तर परवाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कारभाऱ्यांचं कसं असतं किंवा पैशाच्या बाबतीतलं थोडं, तर खूप साऱ्या कमेंट्स आल्या, खूप चांगल्या कमेंट आल्या होत्या की असं असं कर, हे नको करू किंवा नवरा बायकोमध्ये गैरसमज होतील. तर त्यांनी सुट्टी टाकली होती आणि त्यांनी सुट्टी घेतली ना माझ्या मागं ताप असतो. तर गैरसमज आमच्यामध्ये व्हायचं प्रश्नच येत नाही कधीच, कारण त्यांनाही माहीत असतं की मला कामाचा लोड असतो, त्यामुळे मग माझी चिडचिड होते. आणि अशाही कमेंट्स आल्या होत्या की जर नवऱ्यानं सुट्टी घेतली तर त्यांना घेऊन बाहेर फिरायला जात जा. जर ज्या दिवशी सुट्टी आहे नाही त्या दिवशीसुद्धा 200-300 वेळा म्हणावं बाहेर जायचं का, बाहेर जायचं का, बीचला जायचं का, फिरायला जायचं का, तरी तो माणूस येत नाही. त्यामुळं फिरायचा काही प्रॉब्लेम नसतो. वेळ घालवणं त्यांना फक्त घरात बसून फक्त रील्स मोबाईल बघणं एवढंच आवडतं, दुसरं काय नाही. कुठं बाहेर फिरायला जायचं खूप बोरिंग बोरिंग असा माणूस आहे तो, खूप म्हणजे खूप बोरिंग. काहीच इंटरेस्ट नसतो कशामध्येच. साधं मूवी बघायला जायचं म्हटलं ना तरी खूप कंटाळा करणार ती, मी नाही येत तू एकटीच जा. किंवा बाहेर जरी फिरायला घेऊन जायचं असेल बीचला वगैरे तरीसुद्धा 1000 वेळा सांगावं लागतं. आणि जागा असला आणि मी रुद्र थोडं दुपारचं झोपतो, ते जागे असतात दुपारचं. मग ते म्हटलं नाही मी मला 4 वाजता उठवा, आज आपण बीचला फिरायला जाऊया, तरीसुद्धा ते उठवणार नाही मुद्दाम, कारण की मग त्यांनी जर आम्हाला उठवलं तर आमच्यासोबत बाहेर यावं लागेल फिरायला, त्यामुळे उठवत नाही आम्हाला ते. आणि मग आम्हाला 5:30ला वगैरे जाग येते, मग तिथून पुढे अंधार पडायला लागतो, मग जायचं कधी, रुद्र किती खेळणार तिथं बीचवर, त्यामुळं मग मी नंतर ते कॅन्सल करून टाकते जास्त लेट झाला की. तर असा हा माणूस आहे, त्यामुळं त्यांना फिरण्या बिरण्याचं काही नसतं, वेळ घालवणं बिनवणं असलं काही नसतं. त्यांना एकच येतं, फक्त घरात बसायचं आणि आम्हाला आणि रुद्राला परेशान करायचं, नुसतं आमच्या दोघांच्या खोड्या काढायचं, एवढंच काम त्यांना येतं, चांगलं मस्त जमतं. त्यांना फिरायचा वगैरे फार कंटाळा, खूपदा मागं लागावं लागतं तेव्हा ते येणार. मग आता मी सोडून दिलं ते मागं लागणं. 2-4 वर्ष मी लग्नाची खूप मागं लागली त्यांच्या, इकडे चला फिरायला, तिकडे चला फिरायला, पण आत्ता नाही बस. तो माणूस स्वतःहून तर कधीच म्हणणार नाही की चल आज जाऊया बाहेर, कधीच नाही म्हणणार. स्वतःच आपण मागं लागावं किंवा रुद्र म्हणावं लागेल की मला पप्पा घेऊन चल बाहेर, घेऊन चल, तेव्हा ते जाणार, तोपर्यंत ते जात नाही. त्यामुळे वेळ घालवणं हा प्रश्नच नाही. किंवा सुट्टी मी ह्यासाठीच त्यांना घेऊ देत नाही, कारण घरात बसून आम्हाला परेशान करत राहतात की हेच दे, ते नाश्त्याला दे, ते जेवणाला दे, भूकच लागली हेच कर, मला खूप परेशान करत राहतात. त्यामुळे मी त्यांना सुट्टी घेऊ देत नाही जास्त खरं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैशाचं, तर बघा, पैसे न मागण्याचं कारण आता असं कुठलीच बायको नसेल की ती नवऱ्याकडे पैसे मागत नाही, पण मी पैसे न मागण्याचं खरं खरं कारण तुम्हाला सांगते. तर खरं कारण हेच आहे, आता काल त्यांना PM मोदीचे काहीतरी पैसे आले होते, हप्ता तो येतो ना तो किसान योजनेचा काहीतरी, तर ते आले. मग त्यांनी मला माझ्या अकाउंटला 2000 रुपये सेंड केले, माझ्या अकाउंटला केले. आणि मग मी काय मागितले नव्हते, त्यांनी स्वतःहून केले आणि म्हटले घे काजल तुला 2000 रुपये करले, एन्जॉय, जी ले अपनी जिंदगी, जे घ्यायचं ते घे म्हटले. तासाभरापूर्वीच म्हटले, पैसे पाठवले आणि तासाभरानंतर म्हटले दे माझे पैसे माघारी, पाठव माझे माझे पैसे अकाउंटला. का तर मी म्हटलं की रुद्राच्या जे गल्ल्यातून भाजीसाठी वगैरे पैसे घेतले ते त्याचे त्याचे माघारी टाकून द्या तुम्ही त्याच्यामध्ये. तर म्हटले मग आता मी 2000 रुपये दिले त्याचं काय? तर त्या पैशाचं मी काय करणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. मी स्वतःसाठी कधीच यूज करत नाही, मी घरासाठीच घेतलं तर काय घेईल. मला किचनमध्ये एक रॅक घ्यायचा आहे, तेच मी शक्यतो चाललं आहे माझं प्लॅन घ्यायचं. तर त्यांचं असं असतं, देतात आत्ता देणार आणि थोडं तासाभरानंच माघारी मागणार, दे माझं पैसे माघारी, मग दे माझं माझं पैसे माघारी. आणि ह्याच एकाच कारणामुळे मी त्यांना मागत नाही. आता ते मजाकमध्ये मागतात का सिरियस ते ते त्यांचा त्यांचा विषय. पहिली गोष्ट तर आमच्यामध्ये असं भांडणं हे होतच नाही, ते त्यांचं मी काय घेत नाही, माझं मी काय त्यांना देत नाही, त्यामुळे मग भांडणं बिंडणं असला विषयच येत नाही. आमची कधीही भांडणं बिंडणं तसलं काय होत नाही. पण असंच होतं. मग ते काय करतात की पैसे मला देणार आणि पुन्हा म्हणणार काजल दे माझे माझे माघारी, असं करतात ते. त्यामुळंच मी हे एकच कारण आहे मी त्यांच्याकडून पैसे न घेण्याचं. ते लगेचच माघारी मागतात किंवा बोलून दाखवतात सतरांदा की मी तुला दिले होते, मी तुला दिले होते, त्यामुळे मी घेत नाही त्यांच्याकडून. एवढंच एकच कारण आहे. तर घरातलं वगैरे त्यांना खूप म्हणजे आम्हाला खायच्या प्यायच्या बाबतीत त्यांचं बिलकुल हे नसतं कॉम्प्रोमाइज. खूप आणतात, खूप म्हणजे एखादी गोष्ट इतकं आणून ठेवतात सारखं. मी नको म्हणते, हजारदा म्हणते ती चॉकलेट आणू नका, हे आणू नका, तरी पण त्यांना आणायचंच असतं. तर रुद्रासाठी नाही, माझ्यासाठी आणायचं असतं, हे घे तुला चॉकलेट का, हे घे तुला. मी म्हणते असल्या छोट्या छोट्या गोष्टी देण्यापेक्षा काहीतरी मोठं द्या ना, असलं काय छोट्या छोट्या गोष्टी तर सगळ्याच देतात चॉकलेट आणि हे आणि ते. आणि ज्या गोष्टी मला आवडत नाही तेच मला आणून देतात, हे घे फळं आणि हे घे हे आणि हे घे. मला ते काय खाऊ वाटत नाही आणि ते ढीगभर घरामध्ये आणून ठेवतात फ्रूट्स वगैरे. तर खाया पियाच्या बाबतीत त्यांचं नो कॉम्प्रोमाइज असतं, एवढं आहे. नीट बोलायचं, तू मी एकदाच तुला शिकवणार काय बोल. मी आज मी करते, तू फक्त ऐक हा, ठीक आहे? तसं नको करू ना, शांत बस की. हा, गो. हॅलो फ्रेंड्स,
हॅलो.
नीट नाही करायचं, मग शांत बस, नाही तर तुला प्राइजच नाही भेटणार.
करायचं.
तुझं कॉम्पिटिशन
और मैं अभी दुकान को भी नहीं इसके लेके जाऊंगा, चलेगा ना?
दुकानमध्ये तुझा नंबर पण माहिती आहे. खुशी ते हितांशी किती छान करतात ना,
आणि माझे फ्रेंड.
तुझे फ्रेंड पण छान करतात. तुला नाही आलं तर तुला गिफ्ट, तुझा नंबर पण नाही येणार, प्राईज पण नाही मिळणार.
मम्मा, माझ्या बॉक्समध्ये बॉक्सच्या पोटामध्ये काय तुझं पान खाऊ.
पुढे ये थोडा, चल. नीट ऐकायचं आता माझं. मी फक्त बोलते, तू काहीच बोलू नको. Fold your hands, fold your hands.
तुमको मैं बॉक्स को भी बताऊँ.
शांत बैठने का, कुछ नहीं बोलने का. Hello friends, good morning.
Hello friends, good morning.
My name is Rudra.
My name is Kajal.
I study in nursery B.
I study in Nursery B.
My story name is
My study name is
The Fox and Grapes.
In Fox and Grapes.
Once upon the time,
Once upon a time,
there was a fox.
there was a fox.
He was a very hungry.
Was highly angry.
He was a very hungry.
Which was very angry.
He reached in garden.
He is in garden.
He reached in garden.
He is in garden.
He saw ripe grapes there.
I like must play.
He saw
He
ripe grapes there.
saw left the
The grapes were out of his reach.
I am love the leaf.
No, no. The grapes
The
were out of his reach.
English. I have the history.
He jumped again.
And I jumped again.
He jumped again
He jumped again.
and again, but all in vain.
Again. At only man.
At last the side,
That's the child.
the grapes are sour.
At left and sure.
Moral: the grapes are sour.
Moral, the grapes are sure.
Very good. तुझा नंबर, चल राहू बा, चल जा. तुझा फॉक्स हातात धरायचा असा. फॉक्स पुढे ये. हा, थोडा पुढे येऊन उभा राहा ना बाळा. चल, तुझा नंबर आता.
Hello friends, my name is Rudra.
नाही, English. Hello friends, my name is Rudra असं.
Hello friends, my name is Rudra.
Hello,
Hello. My name is Rudra.
I study
I आणि त्यांचं मग काय?
My story title name is
My story title name is Fox.
The Fox and Grapes.
The Fox and Grapes.
The Fox and Grapes.
The Fox
Very good. चलो start. Once upon a time
Once upon a time
there was a fox.
There was a fox.
He was very hungry.
Who was angry.
He was very hungry.
He was very hungry.
He reached in garden.
It's in the garden.
He saw ripe grapes there.
Lisa
इथे या. सगळं वेस्ट आहे. He saw ripe grapes there.
He saw ripe grapes There.
म्हणजे फॉक्सला तिकडे गार्डन मध्ये ग्रेप्स दिसली.
मग मी गार्डन जातो.
अरे शांत राहा.
मी मी गार्डन मधून क्लास घेऊन येतो.
बरं ये राहा. तर रात्री ब्लाऊज शिवून ठेवला होता मी, फक्त हुक लावायची राहिली होती, त्यामुळे रात्री काही शूट झालं नाही. केलाच तर रात्रीच हुक लावून, पण ते रुद्राला शिकवत बसले. रुद्राची स्टोरी टेलिंगची कॉम्पिटिशन आहे आणि त्याला एखादी स्टोरी आता पाठ करून घ्यायची आहे त्याच्याकडून छान.
तर बघा, फायनली ब्लाऊज रेडी झाला. दोन्ही ब्लाऊज म्हणजे एका कस्टमरचं सगळंच काम कंप्लीट झालं.
तर काय माहीत कसं होतं आहे, तर खूप असतं ताप.
हा एक ब्लाऊज आहे आणि हा एक काल तुम्ही दाखवलेला हा, आणि हा सुद्धा मी शिवलेला आहे, जो आता मापाला माझ्याकडे दिला होता.
त्याला जे भेटतं ते इझिली नाही भेटत, त्याच्या मागं माझीच 100% मेहनत असती, त्याची तर असतीच असती.
त्याच्यावरून हे दोन ब्लाऊज आणि दोन साड्या पिको फॉल केलेल्या आहेत.
तो खूप जास्त मेहनत करतो रुद्र, पण मला पण खूप करावं लागतं.
त्यांना एक तारखेचं टाईम दिलं होतं, त्यामुळे ते आता येतीलच थोड्या वेळानं.
मलाच माझा इतका वेळ जातो ना, त्याला मी जे शिकवते ते माझं पाठ होऊन जातं अक्षरशः.
आज एकच तारीख आहे, त्यामुळे येतीलच न्यायला. म्हणून मग सकाळ सकाळी उठल्या उठल्या सगळं रेडी केलेलं आहे.
त्याला शिकवून शिकवून ते माझ्या इतकं डोक्यात जाम होतं की ते मी विसरू शकत नाही नंतर.
तर आता मी नाश्ता करते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
आत्तापर्यंत त्याला मी जे जे काय शिकवले ते माझ्या डोक्यातच जाम फिट आहे, त्याचं तर आहेच आहे.
खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.
तर शेवटी मग दुसऱ्या दिवशी रुद्राला स्कूलमध्ये पाठवलं पटकीनं.
उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.